मित्रांनो, lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत. पार्थ जेव्हा ऑफिसमधून घरी येतो तेव्हा नंदिनी हॉलमध्येच असते. ती त्याला पाणी देते. तेव्हा समोर टेबलावर चेस बघून पार्थ नंदिनीला म्हणतो, हे काय एकट्याच खेळताय? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही, मी तर अशीच बसले होते, हे आई बाबा खेळत होते, पण आता वाटतंय की दोन्ही बाजूनी आपणच खेळायची प्रॅक्टिस करायला पाहिजे होती. तेव्हा पार्थ तिला म्हणतो की प्रॅक्टिस कसली, दोन्ही बाजूनी आपणच खेळतो इतके दिवस. तेव्हा नंदिनी म्हणते, मला आठवते तुम्ही मला म्हणाला होता की जीवा किंवा काव्या यांनी कितीही डिवोर्स मागितला तरी आपण तो द्यायचा नाही, त्यांना या बॉम्बपासून हळूहळू कंदिलापर्यंत घेऊन जायचं, म्हणून मग या कंदिलाच्या निमित्ताने त्या दिवाळीच्याच प्रेमात पडतील. त्यावर पार्थ म्हणतो, पण शेवटी त्यांना सुतळी बॉम्बचीच गरज पडली, आपल्या कंदीलरूपी मैत्रीची त्यांना किंमतच नाही कळली. आपण त्यांना आशेची पंथी दाखवत होतो, पण आपल्या हाती काय आलं, निराशाच. नंदिनी एकदम पार्थला म्हणते, काल जीवांना डिवोर्स पेपर दिले. तेव्हा पार्थ म्हणतो, काय तुम्ही जीवाला डिवोर्स पेपर दिले? तेव्हा नंदिनी सॉरी म्हणत असते. त्यावर पार्थ म्हणतो, नाही, सॉरी म्हणायची काही गरज नाही, खरं तर मलाच हे पाळ पाळता आलेलं नाही आहे, मीही काव्यांना सह्या करून मोकळं करायचं ठरवलंय. हे ऐकल्यानंतर नंदिनीलाही खूप धक्का बसतो. पार्थ तिला म्हणतो की आपण आपल्या पार्टनरला डिवोर्स द्यायचा का नाही द्यायचा आता ही चर्चा करण्यास काहीच अर्थ उरलेला नाहीये. नंदिनी, खरं तर आपण आपल्या परीने खूप प्रयत्न केले, पण बहुतेक नियतीच्या मनात हेच आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, कसली नियती? जसा लग्न म्हणजे दोन कुटुंबांचा भाग असतो, तसेच डिवोर्स म्हणजे पण फक्त दोन माणसांमधला भाग नाहीये, दोन कुटुंब तडकाफडकी एकमेकांशी नातं तोडायला जातात. तेव्हा पार्थ म्हणतो, आपण आपले शंभर टक्के दिलेले आहेत, याचं समाधान आहे आपल्याला. नंदिनी पार्थला विचारते, पार्थ तुम्हाला काय वाटतं, जीवा आणि काव्या यांना पश्चाताप होईल का ते सह्या करतील याच्यावर? तेव्हा पार्थ म्हणतो, ते काय करतील याचा अंदाज जर आपल्याला असता तर आजचा हा दिवस आलाच नसता. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, जीवा आणि काव्या सह्या करून डिवोर्स देतील का? यासाठी पाहत राहा lagnanantar Hoilach Prem.